मी शरद आरगडे, सरपंच, ग्रामपंचायत सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र. आम्ही नुकताच ग्रामसभेमध्ये समाजाला नवीन दिशा देणारा ठराव मंजूर केलेला आहे. माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी आम्ही आमच्या ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन शिवीगाळ करण्याला बंदी केलेली आहे. आपण नेहमी बघतो, ज्यावेळेस टोकाचे भांडणं होतात त्या भांडणामध्ये आईच्या, वडिला, मुलीच्या, बहिणीच्या नावाने शिव्या दिल्या जातात आणि वास्तविक पाहता त्या ठिकाणी माता भगिनीचा कुठलाही संबंध नसतो आणि अशा ठिकाणी माता भगिनीच्या प्रायव्हेट पार्टचा उल्लेख करून सार्वजनिक ठिकाणी त्या स्त्रीदेहाचा अपमान केला जातो. स्त्रीदेहाच्या माध्यमातून प्रत्येकाने नऊ महिने उदरात राहून जन्म घेतलेला आहे आणि त्या देहाचा, पवित्र देहाचा या ठिकाणी अपमान होतो. अशा पद्धतीनं जे सार्वजनिक ठिकाणी स्त्रीचा अपमान होतो, हा अपमान टाळावा यासाठी आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ठराव घेतला की जो कोणी शिवी देईल त्याला पाचशे रुपये दंड करायचा आणि तो दंड जर त्याने भरला नाही तर त्याचा ग्रामपंचायतच्या दप्तरी नोंद करून त्याचं ती वसुली करायची. अशा माध्यमातून महिला भगिनींचा आम्ही सन्मान करणार आहोत. आम्ही यापूर्वी विधवा महिला सन्मानासाठी देखील पाऊल उचललेलं आहे. ग्राम ग्रामसभेमध्ये ठराव घेतलेला आहे. त्यांना जे काही आपण सण उत्सव साजरे करतो त्याच्यामध्ये त्यांना सहभागी व्हायला परवानगी दिलेली आहे. ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत याला कुठंतरी आता आपण थांबवलं पाहिजे आणि हे अनेक वर्षापासून चाललेलं आहे, चालत आलेलं आहे. राजा राम मोहन राय यांच्यापासून स्त्रीला सन्मान देण्यासाठी अनेक आपण पाऊल उचललेले आहेत आणि ती परंपरा आजही कुठंतरी आपल्याला नजरेस पडती की स्त्रीला दुय्यम स्थान दिलं जातं. ती होऊ नये यासाठी आम्ही सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल या दिवशी त्यांना झेंडावंदन करायला मुभा देतो. त्यानंतर भाऊबीजेला विधवा महिलांना आम्ही ग्रामपंचायती माध्यमातून एक हजार रुपये देतो. रक्षाबंधनला देखील एक हजार रुपये देतो आणि म विधवा महिलांच्या हस्ते दीपावलीचं पूजन असेल, अशा सगळ्या गोष्टी त्यांना अंगावर दागिने, डोक्याला लावायला कुंकू किंवा टिकली याचीसुद्धा परवानगी दिलेली आहे. ज्या माध्यमातून त्यांना कुठेही कमीपणा किंवा समाजाने दुय्यम लेखू नये अशा सगळ्या गोष्टी ज्या त्यांना सुदृढ बनवतील आणि समाजामध्ये सन्मानाची वागणूक देतील याच्यासाठी हा आम्ही पाऊल उचललेला आहे. आणि माझं या व्हिडिओच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्राला आव्हान आहे की सर्व ग्रामपंचायतीने असा निर्णय घेऊन स्त्रीचा सन्मान करावा.